पुरातन काळापासून देवांची व संतांची पुण्यशील तपोभूमी म्हणून प्रसिद्ध असलेले सासवड हे शहर. या शहराला मोठ्या प्रमाणावर संतांचा व आध्यात्मिकतेचा वारसा लाभलेला आहे. त्यामुळेच या ठिकाणी विविध प्रकारची हेमाडपंथी, पांडवकालीन व अतिशय प्राचीन मंदिरे आपल्याला पाहावयास मिळतात आणि त्यातीलच एका मंदिराला आज आपण भेट देत आहोत. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं purender kanyaa या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. वेळ न घालवता सुरुवात करूयात आजच्या आपल्या नवीन व्हिडिओला. तर मंडळी, वरती सांगितल्याप्रमाणे आज आम्ही आलेलो होतो सासवडमधील एका प्राचीन अशा महादेवाच्या मंदिराला भेट देण्यासाठी. हे मंदिर सासवड शहराजवळील कऱ्हामाईच्या उगमस्थानावरतीच स्थित आहे. या ठिकाणी येण्यासाठी आपल्याला नारायणपूर, बालाजी व कापूरहोळ या रस्त्यावरून आतमध्ये एंटर व्हावे लागते. सासवड शहरापासून हे मंदिर अवघ्या 2 किलोमीटरच्या अंतरावरती स्थित आहे. सासवड नारायणपूर रोडवरूनच आपल्याला हा मोठ्या आकाराचा मंदिराच्या नावाचा बोर्ड दिसतो. हे महादेवाचे मंदिर अगदी निसर्गरम्य आणि शांत परिसरात आहे, त्यामुळे इथे आल्याबरोबर मन अगदी प्रसन्न होते. थेट मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी इथे आपल्याला 2 रस्ते दिसतील, परंतु जर तुम्ही स्वतःच्या व्हेकलने आला असाल तर पार्किंगसाठी आपण या ठिकाणाहून खाली जाऊ शकतो. या ठिकाणी आपल्याला पार्किंग व्यवस्था अवेलेबल आहे. गाडी पार्क करून झाल्यानंतर आपण इथून मंदिराच्या प्रवेशद्वाराकडे जाऊ शकतो, परंतु त्या अगोदर पार्किंगच्या एरियामध्ये आपल्याला इथे एक सूचना फलक लावलेला दिसतो, तो वाचायला बिलकुल विसरू नका. प्रवेशद्वारात पोहोचण्याआधी आपल्याला इथे या 2 आजीबाई दिसतात, ज्या विविध प्रकारची फळे तसेच देवाच्या पूजेसाठी काही साहित्य विकण्यासाठी बसलेले असतात. त्यांच्याकडून पाहिजे असल्यास तुम्ही फळे किंवा पूजेचे सामान खरेदी करू शकता.
मंदिराच्या प्रवेशद्वारापर्यंत पोहोचण्याआधी आपल्याला हा छोटासा पण अतिशय देखणा असा ब्रिज क्रॉस करावा लागतो. या ब्रिजच्या खालच्या बाजूने एक ओढा वाहतो. सध्या त्याला थोडे थिडकेसेच पाणी आहे, परंतु पावसाळ्यामध्ये हा ओढा तुडुंब भरून वाहतो. त्यावेळी हा नजारा पाहण्यासारखा असतो. पुलावरून पुढे चालत आपण येऊन पोहोचतो मंदिराच्या पायथ्याशी. या ठिकाणी आपण पाहू शकता एक सुंदर असे कोरीव दगडी तुळशी वृंदावन पाहायला भेटते. आणि त्यानंतर समोरच मंदिराच्या आवारात एक चप्पल स्टँड अवेलेबल आहे. त्या ठिकाणी आपण आपल्या चपला बूट काढून ठेवून त्यानंतरच मंदिरात प्रवेश करावा. ॲक्च्युली चप्पल स्टँडवरती स्वच्छ आणि सुंदर हस्ताक्षरात एक सूचना फलक लिहिलेला आहे की मंदिरात जाण्याअगोदर आपले चप्पल किंवा बूट या ठिकाणी काढावे व त्यानंतरच मंदिरात प्रवेश करावा. परंतु त्याला देखील निर्लज्जास्पद वागणारी आत्ताची आधुनिक पिढी आहे. कारण काय तेही सांगते. त्या दिवशी याच मंदिरात स्वतःच्या प्रीवेडिंग शूटसाठी दोन शिक्षित अशी मानवजातीचे प्राणी आले होते आणि त्या दोघांनीही स्वतःच्या पायातील बुटांसोबत मंदिरामध्ये प्रवेश केला. त्यांना सांगून देखील त्यांनी ते न ऐकल्यासारखेच केले. शिवाय वरती जाताना एवढे सुद्धा बोलतायत, हे भगवान हमें माफ कर देना. म्हणजे काय हे? म्हणजे तुम्ही स्वतःच्या लग्नासारख्या पवित्र बंधनात बांधण्यासाठी एवढ्या पवित्र जागेला स्वतःच्या स्वार्थासाठीच अपवित्र करताय आणि वर तोंड करून त्याच देवाला मी चूक करतोय पण पोटात घाल हे पण सांगताय. अशा सुशिक्षित जनावरांपेक्षा खरं तर आपली न लिहिता वाचता येणारी जुनी पिढीच किती महान होती. कारण ते लोक आज देखील पायात चप्पल असेल तर देवाला हात जोडण्याआधी चप्पल बाजूला करतात आणि मग हात जोडतात. असो, तर मंडळी, अशा प्रकारे या ठिकाणी चप्पल काढून झाल्यानंतर इथे पाय धुण्यासाठीची उत्तम अशी सुविधा देखील आहे. मंदिराच्या एकदम पायथ्याशी या चौकोनी पात्रात पाणी सोडलेले असते. तिथे आपण पाय धुवून मगच मंदिरात प्रवेश करावा असा यामागचा खरा उद्देश असावा. पाण्यामध्ये पाय ठेवून मग आपण या दगडी पायऱ्यांमार्गे मंदिरामध्ये प्रवेश करतो. थोड्याशा पायऱ्या चढून वरती आल्यावर मंदिराचे छोटेसे प्रवेशद्वार लागते. प्रवेशद्वारामधून आत गेल्यावर या दगडी पायऱ्या मार्गाने आपण वरती जातो.
व वर आल्यावर दर्शनी पडते ते हे पांडवकालीन शिवमंदिर. चांगावटेश्वराचे हे मंदिर पूर्वाभिमुख आहे. या मंदिराच्या बाहेरील दोन्ही बाजूस उंच अशा दगडी दीपमाळा देखील आहेत. त्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकता पिण्याच्या पाण्याची देखील सोय केलेली आहे. मंदिराच्या दक्षिणेला लहान मोठी अशी आणखी 4 मंदिरे आहेत. ती मंदिरे देखील सुंदर अशी दगडांमध्ये कोरलेली आपण पाहू शकतो. मागील मंदिरांच्या अवस्थेवरून त्यांच्या रंगरंगोटीचे काम हे अलीकडेच झालेले दिसत आहे. मंदिराचे बांधकाम हे संपूर्ण दगडी असल्याचे आपल्याला पाहायला भेटते. अगदी अखंड अशा शिळांमध्ये कोरीव नक्षीकाम करून त्यांना एकावर एक ठेवून या मंदिराचे काम केलेले पाहायला भेटते. त्यावर कमळ फुले, नाजूक अशी साखळीची पानांची शृंखलेची नक्षी कोरलेली आहे. तेही अगदी अचूक आणि सर्व बाजूंनी एक समान. या ठिकाणी आपण पाहू शकता मंदिराच्या अगदी मागच्या बाजूला चौथऱ्याच्या वरती एक छोटेसे मंदिर आहे, परंतु त्यामध्ये कोणतीही मूर्ती नाही, त्यामुळे यामागचा आशय लक्षात येत नाही. मंदिराच्या चारही बाजूंनी तटबंदी असलेली पाहायला भेटते, परंतु मागच्या बाजूची तटबंदी ही खूपच अप्रतिम अशी वाटते. एकसारख्या आकाराची ही मंदिरे दिसायला खूपच देखणी आणि सुबक दिसतात. त्यानंतर दर्शनी पडते ते म्हणजे गोमुख, म्हणजे आतमध्ये पिंडीवरती केलेल्या अभिषेकाचे जल हे या गायीच्या तोंडामधून बाहेर पडते. मंदिराच्या उत्तरेला एक चाफ्याचे सुंदर असे झाड आहे, परंतु सध्या पौष महिना चालू असल्याने त्याची संपूर्ण पानेही गळालेली दिसतायत. तिथून पुढे चालत आल्यानंतर इथे एक बाहेरील बाजूस छोटीशी पिंड आपल्याला पाहायला भेटते. आता आपण प्रवेश करूयात मुख्य मंदिरात. मंदिराच्या बाहेरील सभामंडपात प्रवेश केल्याबरोबर आपल्याला समोर हा भव्य दिव्य असा नंदी दिसतो. अतिशय सुंदर असे कोरीव काम आणि रेखीव नक्षीकाम पाहून खरंच मन प्रसन्न होते.
अखंड दगडांच्या स्तंभावरती सुबक अशी कोरीव कलाकृती साकारलेली आपल्याला पाहायला भेटते. तसेच अखंड खांबांवर हे मंदिर उभे असलेले आपल्याला दिसते. प्रत्येक स्तंभ हा अखंड असून त्याला कोणत्याही प्रकारचे जॉईंट न देता उभे केलेले आहे हे आपण पाहू शकतो. इकडे दोन शिळा एकमेकांना जॉईंट आहेत, परंतु दोन्हीही अखंडच आहेत. म्हणजेच किती अचूक अशी रचना केलेली असावी त्या काळी. सभामंडळाच्या वरच्या बाजूस देखील कमळ फुले, पाने, शृंखला, मानवी जातींच्या विविध कलाकृतींच्या आकृत्या आपल्याला पाहायला भेटतात. मंदिराच्या अंतराळातील प्रवेशद्वारापाशी डाव्या साईडला बजरंगबली हनुमान तर उजव्या बाजूला गणपतीची मूर्ती असलेली आपण पाहू शकतो. मुख्य सभागृहाच्या मध्यभागी एका दगडी कासवाचे दर्शन होते व त्यानंतर आतमध्ये गाभाऱ्यात प्रवेश करता येतो. मुख्य मंदिरात शिरण्यासाठी दक्षिणोत्तर असे आणखी दोन प्रवेशद्वार देखील आहेत, परंतु आतमध्ये व्हिडिओ काढण्यास परवानगी मिळाली नाही, सो त्यामुळे आम्ही कोणतेही शूट केले नाही. ॲक्च्युली या मंदिराचे चांगावटेश्वर हे नाव पडण्यामागे देखील एक आख्यायिका सांगण्यात आली आहे. ती म्हणजे चांगदेव महाराज हे पावसाळ्यातील चातुर्मासात म्हणजेच 4 महिने मानवव्रत व अंधत्व परिधान करून संपूर्ण कार्य करीत व रोज नित्यनियमाने ते पिंडीची पूजा करीत. त्यासाठी त्यांचा शिष्य त्यांना रोज काळ्या चिकट मातीने पिंड तयार करून देत असे. परंतु एक दिवस सतत लागून राहिलेल्या पावसामुळे त्यांच्या शिष्याने कंटाळून एक वाटी पालथी घातली व त्यावर थोडीशीच माती टाकली. चांगदेव महाराज ज्यावेळी ती पिंड उचलून हातामध्ये घेऊ लागले तर ती त्यांना उचलेना, म्हणून त्यांनी न राहून डोळे उघडून ते उचलण्याचा प्रयत्न केला तर त्यांना ती स्वयंभू महादेवाची पिंड वाटली व त्यामुळे तिथे त्यांनी या चांगावटेश्वर मंदिराची स्थापना केली व आपले कार्य नित्यनियमाने पार पाडले. आज या मंदिरास जवळजवळ कितीतरी वर्ष पालटून गेली तरी देखील हे मंदिर खूप सुंदररित्या जसेच्या तसे उभे आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार हा आबासाहेब पुरंदरे यांनी 1700 साली केला होता. ॲक्च्युली हे महादेवाचे मंदिर संगमेश्वर मंदिराला अतिशय मिळते जुळते आहे. त्या मंदिराचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनेलला अवेलेबल आहे, पाहिला नसेल तर नक्की पाहून घ्या. हे मंदिर अतिशय प्राचीन आणि सुंदर असल्यामुळे या ठिकाणी आत्ता सध्या खूप मोठ्या प्रमाणात प्री-वेडिंग शूट देखील केले जाते. तसेच कट्यार काळजात घुसली यासारख्या चित्रपटाचे चित्रीकरण देखील या ठिकाणी केले गेले आहे.
या मंदिराच्या आजूबाजूला आपल्याला लहान मोठी झाडे झुडपे पाहायला भेटतात. तसेच खूप सारी फुलांची शोची झाडे देखील या ठिकाणी पाहायला भेटतात. शांतता अनुभवण्यासाठी तुम्ही इकडे नक्की येऊ शकता. अगदीच निसर्गसंपन्नतेने नटलेले हे महादेवाचे मंदिर आहे. प्राचीन शिल्पकलेचा अद्भुत नजारा आणि स्थापत्यकलेचा अचूक देखावा पाहण्यासाठी कधीतरी एकदा या मंदिराला नक्की भेट द्या. तर मंडळी, महाराष्ट्राचे सौंदर्य वाढवणारे आणि पुरंदरची शान असणारे हे मंदिर आपल्याला कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी मंडळी.